या ठिकाणी किती सरपंच उपस्थित आहे? हात वर करा बरं. तुम्ही एवढे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही सरपंच होत असताना तुमच्या गावाने तुम्हाला सरपंच केलं, तात्या बरोबर आहे. परंतु ज्यांना आता साहेबांच्या नावाची कावीळ झाली काका, त्यांना सरपंच करायला नामदार वळसे पाटील साहेबांची मदत एकोणीसशे नव्वद साली घ्यावी लागली, याची जाणीव त्यांना त्या ठिकाणी राहिली नाही आणि ते आज नामदार साहेबांना त्या ठिकाणी आव्हान देऊ लागले. गावच्या सरपंच पदापासून लोकसभेच्या तिकिटापर्यंत ज्यांनी नामदार साहेबांनी ज्यांना संधी दिली, ज्यांना काम करायला संधी दिली, ज्यांना जे पाहिजे ते दिलं, एक बाजार समितीचं तिकीट काय ना थांबायला सांगितलं तर लगेच ते साहेबांच्या निष्ठेवर आणि साहेबांच्या प्रश्न कार्यक्षमतेवर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करू लागले. माझा आपल्याला या ठिकाणी या, या निमित्ताने सवाल आहे, नामदार साहेब गेली अनेक वर्ष पवार साहेबांना दैवत मानत आलेत आणि आजही मानत आहेत, उद्याही मानत राहणार आहेत. हे काल परवापर्यंत आपणा सर्वांना सांगत होते का वळसे पाटील साहेब माझे दैवत आहेत. मला सांगा, आज हे वळसे पाटील साहेबांवर टीका करत असताना यांना कधी नामदार वळसे पाटील साहेबांनी काय काय दिलं आणि काय काय संधी दिली याची आठवण करून देण्याची गरज या निमित्ताने या ठिकाणी आहे. आपली परिस्थिती काय होती, आपली अवस्था काय होती, अशा अवस्थेमध्ये आपल्याला आज भीमाशंकर कारखान्याचं चेअरमन केलं, बाजार समितीचं सभापती केलं. सतरा वर्ष संस्थेची गाडी, संस्थेचं डिझेल आणि संस्थेचा ड्रायव्हर दिला आणि सगळ्यात मोठे लाभार्थी म्हणून आज ते त्या ठिकाणी हे झाले. आणि ते आज लाभार्थी म्हणून जर आपल्या कार्यकर्त्यांना किंवा आपल्यासारख्या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यावर, नामदार साहेबांवर आणि नामदार साहेबांच्या बाजूने लढणाऱ्या कार्यकर्त्यांना जर लाभार्थी म्हणत असतील तर माझा सवाल त्यांना आहे, सतरा वर्ष तुम्ही फक्त इथून पुढे फिरून दाखवा स्वतःच्या खर्चाने, आम्ही म्हणून तेवढ्याची फाईल तुमच्या संग आल्या ठिकाणी निश्चितपणे लावण्याचं काम करू. आपण साहेबांवर टीका करत असताना कधी तारतम्य पाळलं पाहिजे. हा तालुका नामदार वळसे पाटील साहेब असतील किंवा यापूर्वीचे सगळेच आमदार असतील, त्यांनी अतिशय सुसंस्कृतपणे त्या ठिकाणी सांभाळला. या तालुक्याला एक सुसंस्कृतपणाची गेली अनेक वर्षाची परंपरा आहे. सगळ्या संस्थांना या ठिकाणी सुसंस्कृतपणाची परंपरा आहे.